नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आजचं आपलं प्रकरण चाललंय पाचवं, परचाकौ अंग, भाग 52वा. अशा त्या परमात्म्याचं कितीही वर्णन केलं तरीही ते यथार्थ वर्णन होऊ शकत नाही. मग ते सांगताना कबीर आपल्याला तिसऱ्या दोह्यात काय सांगतायत ते बघूयात. तिसरा दोहा ऐकूयात.
पार ब्रह्म के तेज का कैसा है उन्मान, कहिबे को शोभा नहीं देख्या ही परवान. पार ब्रह्म के तेज का कैसा है उन्मान, कहिबे को शोभा नहीं देख्या ही परवान.
कठीण शब्दांचा अर्थ ऐकूयात. उन्मान, उन्मान म्हणजे अनुमान. परवान, परवान म्हणजे प्रमाण. दोह्याचा अर्थ ऐकूयात. ज्यांना परब्रह्माच्या तेजाचं परिमाण जाणून घेण्याची इच्छा आहे त्यांच्यासाठी कबीर म्हणतात की प्रभूचं रूप कसं आहे ते केवळ शब्दांनी सांगता येण्यासारखं नाहीये. प्रत्यक्ष प्रमाण हेच त्यांच्या दर्शनाचं प्रमाण आहे. कोणत्याही गोष्टीचं वर्णन करण्यास ती साकार असावी लागते. ती स्थूल डोळ्यांनी पाहता आली तरच त्या वस्तूचं शब्दात वर्णन करता येईल. कोणत्याही वस्तूला शब्दरूप देण्याचं सामर्थ्य शब्दांचं अपार आहे, परंतु परमात्म वस्तूचं वर्णन करण्यासाठी मात्र शब्द तोकडे पडतात. ती वस्तू शब्दाच्या परिमाणात येतच नाही. त्यामुळे सामान्य जनांना त्या वस्तूचं वर्णन काही करून सांगता येत नाही. आता वर्णन करून सांगता येत नाही म्हणजे ती वस्तूच नाही आहे असं तर म्हणता येणार नाही, कारण ती कबीरांनी अनुभवलेली आहे. ती अनुभवायचाच विषय आहे. पण ते अनुपम सौंदर्य शब्दात सांगता येत नाही इतकंच आहे. त्यामुळे बोलण्यावरून त्या प्रकाशाच्या मापाचा अंदाज कोणीही बांधू शकत नाही. अनुमान तर करता येतच नाही, ते प्रत्यक्ष अनुभवानेच जाणता येणार आहे. तर आपण आता मराठी साखी ऐकूयात.
अनंत तेज ते परमात्म्याचे कळे न अनुमानाने, शब्दाने ते नये सांगता कळे अनुभवाने. अनंत तेज ते परमात्म्याचे कळे न अनुमानाने, शब्दाने ते नये सांगता कळे अनुभवाने.
त्या परमात्म्याच्या प्रकाशाचंच कबीर पुढच्या दोह्यात वर्णन करणार आहेत. त्यासाठी दोहा ऐकूया आपण चौथा.
अगम गोचर गमी नहीं तहाँ जगमग ज्योती, जहाँ कबीरा बंदगी पाप पुण्य नहीं छोती. अगम गोचर गमी नहीं तहाँ जगमग ज्योती, जहाँ कबीरा बंदगी पाप पुण्य नहीं छोती.
कठीण शब्दांचा अर्थ ऐकूया. गमी, गमी म्हणजे गती, छोती, छोती म्हणजे स्पर्श करते, बंदगी आराधना किंवा सेवा. दोह्याचा अर्थ ऐकूयात. ते परमात्म तत्व अगम्य अगोचरच आहे, इंद्रियातीत आहे, तिथे केवळ प्रकाश झगमग करत असतो. कबीर म्हणतात की जिथे मी वंदन करतो तिथे तत्व पाप पुण्य स्पर्श करतच नाही. कबीर आपला परमात्म प्राप्तीचा अनुभव शब्दात मांडण्याचा प्रयत्न करतायत. वास्तविक ते तत्व अगम आहे, अगोचर आहे. गो म्हणजे इंद्रिय, त्यांच्या कक्षेच्या पलीकडे असणारं ते अगोचर आहे. अर्थातच ते स्थूल इंद्रियांनी जाणता येतच नाही. ते केवळ प्रकाश स्वरूप किंवा ज्ञानस्वरूप आहे आणि ते पाप पुण्याच्याच अतीत आहे. म्हणजेच ते कोणत्याही गुणाने अस्पृष्ट असंच आहे, म्हणजेच अलिप्त असं आहे. आता आपण ऐकूयात मराठी साखी.
अगोचर तो असून कैसा आहे प्रकाशित, कबीर उपासी ज्या परमात्म्या तो पुण्य पाप रहित. अगोचर तो असून कैसा आहे प्रकाशित, कबीर उपासी ज्या परमात्म्या तो पुण्य पाप रहित.
कबीर आता पुढच्या दोह्यात आपला अनुभव कथन करत आहेत. आपण पाचवा दोहा ऐकूयात.
हदे छाड़ी बेहद गया हुआ निरंतर वास, कवल जो फूल्या फूल बिन कौ निरखै निज दास. हदे छांडी बेहद गया हुआ निरंतर वास, कवल जो फूल्या फूल बिन कौ निरखै निज दास.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. हदे, हदे म्हणजे हद्द. दोह्याचा अर्थ ऐकूयात. जेव्हा संसाराच्या सीमेचं उल्लंघन करून त्या असीमाकडे गेलो तेव्हा तिथे मी स्थायी निवास केला. तिथे फुलाशिवायच कमळ फुललेलं होतं. ते कमळ प्रभूच्या भक्ताशिवाय दुसरं कोण बरं बघू शकेल? कबीर त्या निर्गुण परमात्म्याचं शब्दांनी वर्णन करताना म्हणतात की सगुण साकाराची सीमा ओलांडल्यावर त्या निर्गुण निराकाराचा अनुभव घेऊ शकतो. कुंडलिनी जागृत होऊन ती सहस्रारापर्यंत पोचली आहे. कबीर त्या निर्गुण निराकारात निरंतर वास करत आहे आणि तिथे त्या परमात्म वस्तूचा ते अनुभवही करत आहे. मराठी साखी ऐकूयात.
सोडून सीमा सीमा मध्ये करी निरंतर वास. फुलाशिवाय असे कमल जे ते निरखे हा दास. सोडून सीमा सीमा मध्ये करी निरंतर वास. फुलाशिवाय असे कमल जे ते निरखे हा दास.
इथेच आपण आपला 52वा भाग संपूर्ण करणार आहोत.